गावित कुटुंबियांवर नेत्यांचा निशाणा, रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली एकजुटीचा निर्धार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आवाहन करण्यात येत असून जिल्ह्यातील प्रमुख आमदारांनी एकत्र येत गावित कुटुंबियांवर निशाणा साधला आहे. चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली आगामी निवडणुका लढण्याच्या तयारीत निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. नंदुरबार कृषी उत्पन्न बाजार समितीच्या विविध विकास कामांच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात टाउन हॉल येथे आमदार राजेश पाडवी, चंद्रकांत रघुवंशी, शिरीष नाईक आणि आमशा पाडवी यांनी एकजुटीचा संदेश दिला आहे.
वेळा कुठं दोन हजार तेरा चौदाला भेटलं असेल.
पहा काय म्हणाले आमदार.
त्याच्यानंतर दोन हजार हे खासदारकीच्या टायमाला सुद्धा म्हणजे सुरतला मीटिंग झाली. त्यांचं नाव म्हणजे भेटणं सोडा, पण त्यांचं नाव घेणं सुद्धा महापाप आहे असं मी समजतो. आणि सगळ्यात राजकारणामध्ये सगळ्यात विश्वासघातकी माणूस असेल डॉक्टर गावित, हेना गावित आणि त्यांच्या दोघी मुली अतिशय विश्वासघाती राजकारण करताय. आपल्याला माहीतच आहे की जिल्हा परिषदमध्ये म्हणजे भरपूर कामं, परंतु आम्ही जे आमदार निधीसाठी सुद्धा पत्र द्यायचो त्याच्या सुद्धा मध्ये टक्केवारी त्या मॅडम सोडायच्या नाही. इतका भ्रष्टाचार ह्या जिल्हा परिषदमध्ये केलेला आहे. म्हणून आपण इथं आमदार केला, आम्हाला निवडून दिलं, परंतु जिल्हा परिषद जे स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्याच्यामध्ये सुद्धा महायुतीचं तुम्ही लढणारच आहात, परंतु आम्ही सुद्धा काँग्रेस लढू आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा ओपनमध्ये मदत आपल्याला करू, एवढं मी सांगतो. कारण ह्यांनी जी जिल्हा परिषद चालवली आहे एक हाती म्हणजे अतिशय म्हणजे काय म्हणतात त्या पद्धतीने चालवले आणि आतापर्यंत सग सगळेच काल कर प्रशासक बसला म्हणे जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांनी एक दिवाळी साजरी केली म्हणे, खरंच आनंद व्यक्त केला असेल. एवढा मोठा भ्रष्टाचार डॉक्टर गावित कुटु कुटुंबियांनी केलेला आहे. म्हणून आपल्याला ह्या स्थानिक स्वराज्य जिल्हा परिषदच्या निवडणुका जेव्हा येतील तेव्हा अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी कोणी नेमू, चंदूभैया सांगतील, नेते लोक सांगतील, परंतु काँग्रेसचे जे काही उमेदवार निवडून येतील, पुनश्च एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या म्हणण्यानुसारच आपण ते करू आणि त्याच्यामध्ये आम्ही बिलकुल हे करणार नाही. आदरणीय चंदूभैया, कारण मार्केट कमिटी असेल, इतर सर्व आपण बघतो आहोत, जेव्हा विरोधी पक्ष पार्टीकडे एक वेळा नंदुरबारची
सर्वांना जय महाराष्ट्र. आज नंदुरबार जिल्ह्यात आणि नंदुरबार तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कामाचा भूमिपूजन झाला. ज्या गावित परिवाराचा जर अनुभव घेतला तर तुम्हाला नाही असेल, मला चांगला अनुभव आहे.
कारण ज्या वेळेला लोकसभाचं इलेक्शन लागलं होतं आणि त्या वेळेला सर्व एक बाजूने होते, मी एकटा जे हिना गावितच्या बाजूने होतो. तुम्हाला माहिती नाही असेल, जेव्हा मी लोकसभामध्ये महायुतीचा प्रचार करण्यासाठी हिना गावितचा प्रचार जेव्हा सुरुवात केले, माझ्या जे इंस्टाग्रामवर त्रेचाळीस हजार फॉलोअर होते आणि ज्या दिवशी हिना गावितच्या प्रचारला गेलं दोन हजार कमी झाले, शिव्या देणारे हजार एक झाले होते. का तो या मंचावर गेला कसं? पण मी तेव्हा एक महायुतीचा धर्म पाळत होतो आणि मला एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं का ते आले पडले चालेल, पण आपल्याला पक्षाचे काम करायचे आहे, पण आता नाही. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, गावित परिवार कसं वापरतो त्याच्यात मी बोलणार आहे. दोन हजार चौदा मध्ये सर्वपेक्षा जास्ती प्रचार करणारा हा आमशा पाडवी होता, तेहतीस दिवस फिरला होता. त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये मी मी हिना गावितचाच प्रचार केला. इथे पाडवी साहेब नाही आले, पाडवी साहेबांना बोलवायला पाहिजे होतं पण पाडवी साहेब नाही आहे, कारण हे दोन हजार एकोणीस मध्ये बी मी निवडून आलो असतो, पण तेव्हा बी गावित साहेबनेच मला पाडलं होतं. आणि पाडलं तरी दोन हजार चोवीस मध्ये अजून हिना गावितच्या प्रचारला मी होतो, कारण मी ज्या माणसाचे काम करायचे त्याच्या इमानदारीने काम करायचे म्हणून मी त्यांच्या बरोबर होतो. आणि जेव्हा हिना गावित जेव्हा पडली तेव्हा तोच विजयकुमार गावित सांगत होतो की तेव्हा मी आमच्या पाडवीला निवडून दिला असतं तर चांगला झाला. अरे चांगला नाही झाला, तो पाप पडला तुम्हाला, तेव्हा त्याच्यासाठी पडले. आता पण भैया साहेब तुम्ही कमी पडले किंवा आपला तडवी साहेब कमी पडले किंवा इथला जे मतदार संघ संघामध्ये जे काम करणारे थोडे कमी पडले, या वेळा साफसूफ करून द्यायला पाहिजे होतं, तुम्ही पेन वाचवून दिला. का सांगतो का बोलतो, त्याच्या दुःख आहे. दोन हजार चौदा मध्ये मी त्यांचा प्रचार केला, दोन हजार एकोणीस मध्ये प्रचार केला तरी पाडलं, आणि आता सुद्धा त्यांच्या विरुद्ध मध्ये म्हणजे माझ्या विरुद्ध मध्ये मी त्यांचा प्रचार केला असताना माझ्या विरुद्ध मध्ये हिना गावित उभी राहिली आणि काय बदनाम करते, मला देवेंद्र फडणवीस साहेबांनी उभं केले. अरे त्याने नाही उभं केला, तुम्ही स्वतः राधे दादाच्या विरुद्ध मध्ये, तुमचा भाऊ चिरी दादाच्या विरुद्ध मध्ये, तुमचा भाऊ माझ्या विरुद्ध मध्ये हिना गावित सर्वच पक्ष का त्यांच्या बापाचे आहे का?
आणि म्हणून तो राजेश दादा असेल, बेले अभिजित दादाने सांगितलं आम्ही त्यांच्या विरुद्ध मध्ये प्रचार केला, पण मनात मनात तुमच्या बी मनात दुखत असेल का आम्ही आता पाडलं कसं काय याला मतदान द्यायचं, हा? म्हणून इथे राजेश दादा सुद्धा बोला, हे इथे पक्षाचे नाही, मी तुम्हाला सांगतो आम्ही ओरिजिनल पहिले भारतीय जनता पार्टीचे होतो. भारतीय जनता पार्टीचे विचारधारा यांच्या मनात नाही, हे फक्त वापर करता, दुसरं काही नाही. नाव त्यांचं आता इथे भारतीय जनता पार्टीचे नावाने नाही. जेव्हा विधानसभाचा तिकीट मला योगायोग मी आमदार असताना विजूदादाने मागणी केली होती, मी माग मी मागणी नाही केली होती, माझ्या मुलासाठी मागणी केली. पण या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबने सांगितलं का मला शंकर नको, विजूदादा नको, तू पाहिजे, तू निवडून येऊ शकतो. मी सांगितले साहेब माझे साडेतीन वर्ष आहे, मला ते नाही माहिती म्हणा. आता पक्षाचे जे वरिष्ठ नेता असता त्याने आदेश दिल्यानंतर मी काय बोललो नाही आणि उभं राहिल्यानंतर तुमच्या नंदुरबारच्या पारसाने एवढं तारात दिलं, कारण त्यांच्याकडे ते सगळे आता श्रीदादाने बोलताना सांगितलं, पण आता सर्व दुकान बंद झालं. एक आदिवासी विकास मंत्रीचं दुकान वेगळं, खासदारचं दुकान वेगळं आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षाचं दुकान. पण आता मालिकने तिघं दुकान बंद केले आणि कायमसाठी बंद ठेवावा लागेल, त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे, कारण हे कोणाच्या होऊ शकत नाही. त्याचा अनुभव मी, मी तुम्हाला सांगतो, मी यांच्यासाठी रात्रंदिवस राबलो, पण यांचा जे घमंड होतो का आम्ही निवडून येऊ, पैशाने सगळं करून घेऊ, पण माझ्या बरोबर विजू दादा सारखा, जामसिंग दादा सारखा, रवी दादा सारखांची ताकद होते भैया साहेबांच्या, त्यांचा सुपडा साफ करून दिला आणि जे एक नंबरवर आम्ही येऊ सांगणारे तीन नंबरवर फेकले गेले.
मी तुम्हाला आदिवासी विकास विभागाचं या ठिकाणी जे काही विकास कामं होतील ते टोल फ्री होतील याच्यात तुम्हाला आश्वस्त करतो. टोल फ्री, कुठलीही टक्केवारी लागणार नाही, कुठल्याही ठेकेदाराला सुद्धा लागणार नाही, एवढं आश्वस्त करतो मी. अशा पद्धतीचं पारदर्शक आणि अतिशय गतीने काम करणारं आपलं सरकार आहे. तर मागचा काळ विसरून जा. जे काही ह्या जिल्ह्यामध्ये माझ्या विरुद्ध झालं, भैयासाहेबांच्या विरुद्ध झालं, आमशादादांच्या विरुद्ध झालं, श्रीदादांच्या विरुद्ध झालं, हे विसरून जा. परंतु येणारा काळ हा आपला आहे. आपण भैयासाहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्व लोक ह्या जिल्ह्यातले पक्ष बिक्ष बाजूला ठेवून ह्या जिल्ह्यासाठी जसं फोरमसाठी उभं होतो त्या पद्धतीने आपण सर्व काम करू आणि जिल्ह्यातली जी काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे एक हाती आपण सर्वांनी मिळून, काँग्रेस असो, बीजेपी असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, एकत्र मिळून लढू आपण त्या ठिकाणी. आणि ह्या ठिकाणी ही सत्ता आपल्या लोकांच्या साठी या ठिकाणी खेचून आणू असं आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे असं माझं मत आहे. तर ज्या काही योजना त्या विभागामार्फत दिल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये मला नेहमीच डावलण्यात आलं. मी वारंवार पक्षाकडे तक्रारी केली, परंतु बरेच ऐकून घेतलं, सांगितलं देखील, तरी देखील मला काही नाही. दोन अडीच वर्षामध्ये मला फक्त मंजुरी मिळाली, एक रुपया निधी मिळाला नाही, फक्त मंजुऱ्या मिळाल्या आहे. आता नवीन मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांनाही बोललो आणि अजितदादांनाही बोललो. त्यानंतर आत्ताचे आपले आदिवासी विकास मंत्री ह्यांना संपूर्ण माझ्या मतदारसंघातलं अडीच वर्षात जे काय मला निधी मिळाला नाही, फक्त कामांची मंजुरी मिळाली, त्याची यादी दिली. येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील आणि आदिवासी विकास मंत्र्यांनी देखील सांगितलं की एकाला एकही रुपया लागणार नाही, निधी सर्व सर्व वर्ग होणार, तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. संपूर्ण महायुतीच्या सर्व आमदारांना निधी टोल फ्री मिळेल असं त्या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. म्हणून अतिशय चांगलं सरकार या ठिकाणी बसलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आपण या जिल्ह्यात एकत्रितपणे सर्वांनी लढावं असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आज याच माध्यमातून एक सांगू इच्छितो की जनतेला जो काय मी वेळ दिला होता त्यात जनतेने मला देखील माझ्यासाठी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक या जिल्ह्यातले नेते आदरणीय भैयासाहेब माझ्या पाठीमागे उभे राहिले. त्याच पद्धतीने आता येणाऱ्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये देखील, कारण मी एकटाच बहुतेक त्या ठिकाणी पडेल तर कोणीतरी माझ्या पाठीने उभं राहावं म्हणून त्यांना विनंती करतो. आणि सर्वच आमदार राहतील, परंतु ते त्यांच्या त्यांच्या मतदारसंघातलं सांभाळतील, परंतु माझ्याकडे आणि आमच्या दादांनी येताना सांगितलं की सर्व तुझ्याकडेच वळतील म्हणे, माझ्याकडे मला माझ्या तिथं त्या ठिकाणी पाडण्यासाठी माझ्याकडे वळतील, म्हणून भैया साहेबांना आपल्या सर्वांना विनंती करतो की माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं आणि स्थानिक स्वराज्य संस्था महायु महायुतीकडे राहील हा सर्वांनी प्रयत्न करा असं विनंती करतो. तर अशा पद्धतीने आजच्या या कार्यक्रमासाठी आम
ग्रामपंचायतची निवडणूक येईल, प्रत्येक निवडणूक वेगळी होते मला माहिती आहे, पण तरी सुद्धा आज आमचे चार जिल्हा परिषद सदस्य आहे, पुढच्या वेळेला आमची मेजॉरिटी असली पाहिजे असा माझा मानस आहे आणि ते करायचं काम तुमचं आहे. पंचायत समिती असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता महायुती म्हणून आम्ही लढतो का वेगळे वेगळे लढतो राजेश दादा, आज तो कुछ चित्र स्पष्ट नाही आहे, पण जे बी असेल ते आपल्याला लढायची तयारी ठेवावी लागेल. आणि अशाच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला बोलवलंय. माझी तुम्हाला विनंती आहे, मला नाही वाटत एप्रिल मेच्या शिवाय निवडणूक लागेल, लागलीच तर एप्रिल मे मध्येच जिल्हा परिषदची निवडणूक लागेल. महापालिका अभिजित दादा पहिले होतील असं मला वाटतं, बरोबर आहे ना राजेश दादा? महापालिका पहिले होतील, नंतर नगरपालिका होतील आणि जिल्हा परिषद आणि नगरपालिका एखाद्या वेळेला एकत्र होतील. पण अशासाठी सर्व कार्यकर्त्यांनी जरा एकजुटीने, कारण जे जे आम्हाला घडलं ते आम्ही बघितलंय.
तर तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या गावातले जे बी विरोधक असतील त्यांच्याबरोबर बसा, त्यांना जवळ घ्या, त्यांना सांगा बाबा काय चुकलंय माझं, आमचं चुकलं असेल तर आम्ही माफी मागायला तयार आहोत, पण भविष्यामध्ये सर्वांची फळी वापरत आपल्याला सर्वांना तयार करावी लागेल आणि त्याच्याशिवाय यश तुमच्या पदरी पडणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. या निवडणुकीची आतापासूनच निर्णय काहीही हो, पण पक्ष नेतृत्वाचा निर्णय मान्य करूनच आम्ही सगळेजण काम करणार आहोत. मग पक्षाने सांगितलं महायुतीतून लढा, पक्षाने सांगितलं वेगळे वेगळे लढा, निवडणूक झाल्यावर आपण एकत्र येऊ, जे काही असेल पण ते सगळेजण आपण त्या निवडणुकीच्या तयारीला लागा. मला वाटतं आता ग्रामपंचायतच्या बी निवडणुका आहेत आपल्या तालुक्यात, काही काही ग्रामपंचायतीच्या बी निवडणुका आहेत. या सर्व निवडणुकीला तुम्हाला मला सर्वांना सामोरं जावं लागेल.